नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
भाळवणी सर्व सेवा सोसायटीच्या अपहार प्रकरणी विरोधकांनी चुकीची माहिती देऊन सभासदांची दिशाभूल करण्याचे काम केले असून सदर संस्था नियमाप्रमाणे चालू असल्याचे मत सत्ताधाऱ्यांनी व्यक्त केले.
कालची भाळवणी सर्व सेवा सोसायटीच्या संदर्भात जी पत्रकार परिषद काही विरोधकांनी विट्यामध्ये पत्रकार परिषद घेतली, ते कुठं घेतली, कशी घेतली, त्याच्या पाठीमागचा कोण सूत्रधार आहे, सर्व खानापूर तालुक्यातल्या सर्व सुजाण नागरिकाला सुद्धा माहिती आहे. भाळवणी सर्व सेवा सोसायटीची 1958 साली स्थापना झाली. 2017 साली आमच्याकडं सत्तांतर होऊन ती संस्था ताब्यात आली. त्यावेळेला संस्थेचा ताळेबंद हा 5.5 कोटीचा होता. आज संस्थेचा ताळेबंद हा जवळजवळ 21 कोटीच्या घरामध्ये हा ताळेबंद गेला. गेले 5 ते 7 वर्षामध्ये ज्यावेळेला आमची सत्ता आली त्या दिवसापासून आम्ही आमचा खत विभाग असेल, हे विभाग असेल, धान्य विभाग असेल, हार्वेस्ट विभाग असेल, हे स्वतंत्र विभाग आम्ही चालू केलं आणि अत्यंत सुस्थितीत असणारं हे सर्व विभाग खानापूर तालुक्यातच काय तर सांगली जिल्ह्यामध्ये एक अग्रनगरने असणारी भाळवणी सर्व सेवा सोसायटी मानली जाते. या भाळवणी सर्व सेवा सोसायटीची दखल सुद्धा नाबार्डने घेतली आणि राज्य शासनाने आपल्याला 1 कोटी 25 लाख रुपये कर्ज फायनान्स करून 1% व्याजदराने केली. ही संस्था कैलासवासी घोरपडे काकांनी स्थापन केली आणि ही संस्था 16-17 सालापासून घोडदौड सातत्यानं चालू ठेवली. 2000 आता 22-23ला पुन्हा निवडणूक ह्या 5 वर्षानंतर आम्ही सामोरं गेलो. तदनंतर सुद्धा आमचे 13 पैकी 12 संचालक निवडून आले. ह्या असणाऱ्या संस्थेच्या सभासदांनी आमचा विश्वास ठेवला. या पद्धतीनं आम्ही कामकाज करत असताना गेले खत विभागच्या बाबतीत काल परवा जी विरोधकांनी टीका आमच्यावर केली, खत विभाग हा सातत्यानं गेले 5 वर्ष झालं साधारणतः 5 लाख, 6 लाख, 7 लाख यापर्यंत हा खत विभाग सातत्याने नफ्यामध्ये आहे. संस्थेच्या संचालक मंडळाने ह्या खत विभागाच्या बाबतीत संस्थेचे सभासद ह्या संस्थेचे मालक आहेत हे गृहीत धरून सभासद संचालक मंडळाने यांना खत विभाग मधून कर्ज उधारी देणं आणि वसूल करणं या बाबतीत संचालक मंडळाने ठराव केला आणि त्या बाबतीत आम्ही सभासदांना खत देतो, त्यांचं बॉन्ड करून घेतो आणि ऊस बिलातनं वसुली करून घेतो. या संदर्भात काल जी आमची मासिक मिटिंग झाली ती 12/9/2023 रोजी मासिक मिटिंग झाली. त्या संदर्भात आम्ही आमचे सचिव घनश्याम सुतार यांनी संचालक मंडळासमोर संस्थेच्या खत विभागामध्ये 58,13,738 रुपये सभासदांना येणं बाकी म्हणून आम्हाला यादी प्रसिद्ध केली. त्या संचालक मंडळाच्या यादीमध्ये आम्ही सर्व संचालक मंडळाने निर्णय घेतला की 58,13,738 रुपये वसुली ही आमच्यापेक्षा खत विभागामध्ये जास्त प्रमाणात झाल्या. संचालक मंडळाने निर्णय घेतला की खत विभाग तात्काळ बंद ठेवून याची वसुली चालू करण्यात संदर्भात जे सेल्समॅन म्हणून आहेत ते प्रसाद बोबडे यांना आम्ही सूचना केली आणि त्या संदर्भात आम्ही वसुली चालू झाली आणि वसुली चालू झाल्यानंतर बघता बघता आम्ही साधारणतः 58,13,738 पैकी 29,47,323 हा कर्ज रोखा आणि बॉन्डमधून आमची रोख रकमेतनं वसुली झालेली आहे. त्यापैकी 8,01,341 रुपये रोख रक्कम आमच्याकडे जमा झालेली आहे आणि ज्या सभासदांनी खत आमच्या विभागमधून उधारी नेलेली आहे त्यांनी 21,45,982 रुपये आम्हाला त्यांनी बॉन्ड दिले. त्यांची आता चालू हंगामधने ऊस बिलातनं वसुली त्यांची चालू झालेली आहे. उर्वरित रक्कम राहिली 28,66,415 रुपये. त्यापैकी सेल्समॅनने स्वतःकडं ज्या लोकसभासदांनी पैसे ऑनलाईन पद्धतीने भरणा केला, ज्या सभासदांनी रोख रक्कम दिली आणि त्या सभासदांना संस्थेत जमा केली नाही, अशी साधारणतः 20,17,055 रुपये त्या सभासदा तुमच्या सेल्समॅननं की मान्य केलं की माझ्याकडे रक्कम ही साधारणतः 20,17,055 रुपये माझ्याकडे प्राप्त झाले, त्या संदर्भात मी पैसे भरण्यास मला मान्य आहे. या संदर्भात सुद्धा त्या सेल्समॅननं आमच्याकडे लेखी स्वरूपात हे आम्हाला लिहून दिलेलं आहे मान्य सचिव यांना की ही रक्कम मी भरण्यास तयार आहे. उर्वरित रक्कम जी आहे ते 8,49,360 रुपये, त्यापैकी 1,99,355 रुपये हे आमच्याकडं त्या खातेदारांनी ज्यांनी खत नेलंय त्यांनी आमच्याकडे हे संस्थेला चेक जमा केले, हे सभासदांची नाव आहे, याप्रमाणे ते रक्कम आमच्याकडे जमा झाले आहे. उर्वरित रक्कम फक्त साधारणतः 6,50,035 रुपये, त्यापैकी सभासदाचं आहेत 2,07,417 रुपये आणि बिगर सभासदाचं आहेत 4,42,718 रुपये. एवढं फक्त येणं बाकी आमच्याकडे ह्या सभासदातनं येणं बाकी राहिले. या संदर्भात सुद्धा आम्ही आमचे ऑडिटर, त्या ऑडिटरना आम्ही संबंधित सूचना केल्या, त्या पद्धतीने ऑडिटरना आता आमची चौकशी चालू केली आहे. हे जे रक्कम जे आहे 6,50,035 रुपये, ह्या संदर्भात जे जे सभासदांनी आमच्या रक्कमात जमा करतील ते जमा रक्कम किंवा न येणार रक्कम ते सेल्समॅनच्या नावावर आम्ही टाकून संबंधित सेल्समॅनला आम्ही एक नोटीस काढलं. संस्थेचा वर्धापन दिन 14 जानेवारी 2024 रोजी ज्या दिवशी होता तो पण सेल्समॅन आमच्या जवळ इथं आमच्या संस्थेत काम करतो, वसूल करत होता. परंतु 15 तारखेला तो संस्थेत 16 तारखेपासून सोमवारी संस्थेत न आल्यामुळं आमच्या सचिवने सूचना संबंधित त्यांना केले की फोन करून संस्थेत कामावर नाही. त्यावेळेला आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना नोटीस प्राप्त केलं पोस्टानं की तुम्ही तुमचा खुलासा का येत नाही, याच्या संदर्भात आम्हाला तुम्ही खुलासा करावा. या संदर्भात सुद्धा आम्ही लेखी स्वरूपात सेल्समॅनला नोटीस दिलं आणि त्याचा अजून आता अद्याप खुलासा आला. या संदर्भात सुद्धा आम्ही ऑडिटरना आम्ही सूचना दिली की तुमचं त्या खत विभागाचं ऑडिट करून घेण्यात यावं आणि त्यात जर समजा काय 1 लाख रुपये 2 लाख रुपये जी रक्कम असो ती रक्कम सेल्समॅनच्या नावे टाकून ती रक्कम आम्ही कसल्याही परिस्थितीत या 10 ते 15 दिवसात ऑडिट झाल्यानंतर त्यांच्या नावे टाकून रक्कम आम्ही वसूल करण्यासाठी शासकीय नियमाप्रमाणे तुमच्या ह्याच्याप्रमाणे रीतसर आम्ही कायदेशीर कारवाई त्यांच्यावर केली जाणार आहे. अन्यथा त्यांनी 8 दिवसामध्ये जर समजा पैसे भरले तर जिथल्या जी रक्कम ते येणं बाकी असेल ती रक्कम भरली तर विषय हा इथं संपल, नाही भरली सेल्समॅन तर त्यांच्या नावे. या प्रकारे झालेला जे 58 लाखाचाही मी तुम्हाला आपल्या माध्यमातून तुम्हाला खुलासा करून दिला. या पद्धतीनं कोणत्याही प्रकारचं एकही रुपया या संचालक मंडळाने भ्रष्टाचार किंवा अथवा कोणतेही एक रुपया या गैरव्यवहार केलेला नाही. या संस्थेचे सभासद संचालक विद्यमान महेश आनंदराव घोरपडे यांनी जी मिटिंग झाली आमच्या संचालक मंडळाची, त्या मिटिंगमध्ये जे आमच्या सचिवांच्याकडे जी यादी घेतली त्या यादीच्या येणेबाकीची यादी आहे, त्या येणेबाकीच्या यादीवर ती काल झालेली पत्रकार परिषद ही फार मोठी चुकीची आणि हे चुकीची पत्रकार परिषद करत असताना सुद्धा आम्हाला सुद्धा फार मोठी खंत आहे. कैलासवासी घोरपडे काकांनी काढलेली ही संस्था एक राज्य लेवलला नेण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणे केलं, परंतु असणाऱ्या गावातल्या जे अशा विरोधकांनी या एवढ्या थराला जायला नाही पाहिजे होतं. त्यांची काय इच्छा जर समजा असती की आमच्या शंका कुशंका तर या संचालक मंडळाला येऊन विचारलं असतं, त्याचा खुलासा आम्ही नक्की केला असता. परंतु कोणाची तर अडवायची, कोणाची तर जिरवायची संस्था सोडून केवळ मी या संस्थेचा संचालक म्हणून माझ्यावर त्यांनी आक्रोश करण्यापेक्षा, संस्थेला वेठीस धरण्यापेक्षा जे काय वस्तुस्थिती आहे ही त्यांना समोर लोकांसमोर मांडली गेली असती. परंतु केवळ आणि केवळ राजकीय दोषापोटी त्यांनी जे आमच्यावर आरोप केले हे चुकीच्या पद्धतीने आरोप आहेत. पुढे दुसरा विषय त्याने हार्वेस्ट मिशनच्या बाबतीत त्यांनी उलगडा केला. हार्वेस्ट मिशन या चालू वर्षीमध्ये साधारणतः नोव्हेंबरमध्ये मिशन चालू झाले. 10 ते 12 दिवसामध्ये पाऊस इथं चालू झाला. पाऊस चालल्यानंतर ही यंत्रणा पूर्णपणे ठप्प झाली. 10 दिवसानंतर पुन्हा चालू झाली. परत 10 दिवसानंतर पाऊस चालू झाला आणि पाऊस चालू नंतर सगळ्या राज्यभर पाऊस चालू झाला. मधल्या पिरियडमध्ये ह्या सीझनमध्ये सीझन कमी आहे हे लक्षात आमच्या संचालक मंडळ आल्यामुळं ह्या मिशनचा जवळजवळ 16.5 लाख रुपयाचा दरवर्षी ह्या संस्थेचा हप्ता आहे. इतर खर्च भागून सुद्धा ही संस्था व्यवस्थित चालण्या दृष्टीनं आमच्या दृष्टीनं महत्वाचे आहे. सभासदाचं हित लक्षात घेऊन आम्ही ही मिशन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दालमिया साखर कारखान्याला आम्ही यंत्रणा चालू केली आणि तिथं सुद्धा साधारणतः 150-160 टन रोजच्या रोज त्याचा तोडणी यंत्रणा चालू झाली. 70 रुपयाचं डिझेल आहे, त्यामुळे संस्था तिथं उलट फायद्यात आली. त्या सभासदांचं सुद्धा तिथल्या लोकांची जी आम्ही तोडणी केलेली आहे ती तोडणी सुद्धा साधारणतः या नोव्हेंबरमध्ये गावातलं जे आम्ही तोडणी केली ती तोडणी साधारणतः 1000 रुपये रकमेने केलेली आहे. त्या ज्या यादी आमच्याकडे प्रसिद्ध झाल्या, आमच्या जे मॅनेजर आहे त्यांनी जी यादी दिलेली आहे ती रक्कम आम्ही प्रत्येक सभासदांना एकरी तोडण्याची किंमत हार्वेस्ट मिशनला जो खर्च घेतला जातो तो फक्त 1000 रुपयाचा घेतला जातो. या पद्धतीने आम्ही नावं केले. यामध्ये कोणाची जर शंका असेल 1000 रुपये दिले आणि पावती दिली नाही तर कुणीही तक्रार आमच्याकडे करावी, 100% त्याच्यावर कारवाई केली जाईल. परंतु असं न करता चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करण्याचं काम त्यांनी केलं. तिकडं किनी वाठारामध्ये ज्यावेळेला मिशन आमची चालू होती तिथं साधारणतः 4000 टन ऊस तोडणी तिथं केली. त्या तोडणी साधारणतः 2500 रुपयाने ती एकरी प्रमाण पावती केली. काल यांनी सांगितलं 5,000 6,000 रुपये घेतले. असा कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार आमच्याकडे या संस्थेत केला जात नाही. केवळ बदनामी करण्यासाठी त्यांच्या हेतूने त्यांनी हा उद्योग केलेला आहे. दुसरी गोष्ट, आमचा ठेव विभाग आहे. स्वच्छ आणि पारदर्शक कारभार आम्ही ठेव विभाग एवढ्या ह्या धगाधगीमध्ये इतर संस्था आमच्या इथं आहेत, या संस्थेमध्ये सुद्धा एक विकास सोसायटी काय ठेव विभाग चालू शकते याचा सुद्धा एक आदर्श घालून आम्ही जिल्ह्यात सुद्धा चांगल्या पद्धतीने ठेव विभाग चालवण्याचा प्रयत्न केला. ठेव विभाग सुद्धा आम्ही नफ्यात आहे. ज्या ज्या वेळेला आमच्या विश्वास ठेवून लोकांनी काम केलं त्या छोट्या मोठ्या उद्योगधंदावाल्यांना सुद्धा आम्ही 50-50 हजारपर्यंत कर्ज पुरवठा केला. त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स तुमच्या ठेव विभागचा चालू आहे. परंतु लोकांना ज्या ज्या लोकांनी आमच्या या ठेव विभागच्या तक्रार केली त्या एकही त्या विरोधकांनी आमच्या ठेव विभागमध्ये एक रुपया सुद्धा कोणत्याही आर्थिक व्यवहार त्यांनी आमच्या ठेव विभागामध्ये केला नाही. ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषद एकही त्या विरोधकांनी आमच्या खत विभागामधनं कधी खत एक रुपयाचं रोख बिल घेतलं नाही आणि उधार पण घेतलं नाही. मग असं असं असताना गावाच्या सभासदांच्या गोरगरिबांच्या साठी सोयीसाठी असणारी विकास सोसायटी केवळ आणि केवळ राजकीय दोषापोटी जर तुम्ही करत असाल, ह्या पद्धत चुकीची पद्धत आहे. काही लोकांनी वैयक्तिक माझ्यावर सुद्धा आरोप केलं की 30 लाखाची गाडी घेऊन फिरतो, 40-40 लाखाचे बंगला आहेत. हे मी कुठल्या ज्योतिषाला सुद्धा सांगायची गरज नाही. माझी काय प्रॉपर्टी आहे, मी माझी शेतीचं उत्पन्न काय आहे हे भाळवणीतच नव्हे अखंड खानापूर तालुक्यात माहिती आहे. 1-1 हजार टन माझा ऊस जातो. गेल्या वर्षी माझा सुद्धा जे काय शेतीतून उत्पन्न आल्याच्या माध्यमातून निघालं 50 लाख रुपये 1.25 एकरामधनं निघालं. या वर्षी सुद्धा मी तुम्हाला जबाबदारी सांगतो 4 एकरामध्ये 1 कोटी रुपयेपर्यंत आसपास माझं हे आहे. पण कोणतरी सांगतो म्हणून कुठे तर केवळ आणि केवळ सोसायटीला तिथं मध्यस्थी करून चुकीच्या पद्धतीनं आरोप करणं ही पद्धत कधीही आम्ही खपवून घेणार नाही. आणि ज्यांनी माझ्यावर टीका केली त्याची एवढी उंची नाही की मी त्याच्यावर बोलणे इतपत, त्यामुळे त्याची उंची त्याच्याबद्दल राहू दे, मला त्या विषयावर बोलणं उचित नाही. परंतु संस्थेच्या बाबतीत जर तुम्ही बोलाल तर ही पद्धत धादांत खोटी त्यांनी चालू केली आहे आणि केवळ आणि केवळ आम्हाला बदनाम करण्यासाठी राजकीय दोषापोटी आहे. यांच्या पाठीमागं कोण धनी बोलवत आहे हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे. परंतु आम्ही आज शब्द देतो तुम्हाला, चौकशी तुम्ही कोणत्याही प्रकारची चौकशी करा आणि आता ईडीची चौकशी जरी लावली तर हा संचालक मंडळ स्वच्छ आणि पारदर्शक कामकाज केलं की आजही आम्ही ठाम सांगू शकतो. कधीही चौकशी लावा, येणाऱ्या चौकशीला सामोरं जाण्याची आमची संचालक मंडळाची पूर्ण तयारी आहे. एकही रुपया आम्ही कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही आणि इथनं पुढच्या काळात सुद्धा कुणाला करून देणार या पद्धतीने संस्था आली. उधारी देणं घेणं हा संस्थेचा सभासदाची मालकीची आहे, त्यामुळे त्यांना दिलं त्यात गैर काय? आणि त्या सभासदांनी आम्हाला उधारीचं बॉन्ड दिले, त्यांचं कर्ज वसुली उसालीच्या माध्यमातून वसुली पण चालू झाली आहे. पण चुकीच्या पद्धतीनं कोण केवळ आणि केवळ व्यक्तिदोष म्हणून तुम्ही जर संस्थेवर आरोप करत असाल तर ही पद्धत कधी ही भाळवणीची जनता खपवून घेणार नाही. आणि भाळवणीचा पॅटर्न अगदी राज्य लेवलला नेण्याचं नाबार्डनं सुद्धा काम केलं, जिल्हा बँकेनं काम केलं, पुण्याच्या ह्याच्या सुद्धा भाळवणीचं नाव गणलं जातं आणि चुकीच्या पद्धतीनं भाळवणची सोसायटी बदनाम करणं आणि केवळ संचालकांनी ही यांना शोभत नाही. कैलासवासी घोरपडे काकांनी काढलेली संस्था हे चांगल्या पद्धतीने चालवतोय हे तुम्हाला अभिमानानं तुम्हाला सांगेल. कोणत्याही ऑडिटला आणि कोणत्याही तुम्ही चौकशीला हे संचालक मंडळ कधीही जायला तयार आहे. जर यांनी या पद्धतीनं फ्रॉड झाला, एका क्षणात सगळं संचालक मंडळ राजीनामा देईल. आणि जर समजा ह्यात काय दोष नाही आढळला तर ह्यांच्यावरती ज्यांनी ज्यांनी आमच्यावर आरोप केलं यांच्यावरती मी जबाबदारीने तुम्हाला बोलतो, आबरू नुकसानीचा दावा हा संजय मोहिते घातल्याशिवाय सोडणार नाही, एवढं मी सांगतो. कालच्या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये वैयक्तिकरित्या माझ्यावरती काय लोकांनी आरोप केलं की डान्स बारवरती पैसे घालवलेत, गाडी 30-30 लाखाची घेऊन फिरतो, 40-40 लाखाचे बंगलं बांधतो. त्यांनी ज्यांनी आरोप केला तेवढी यांची उंची तेवढी मोठी नाही की मी त्याला उत्तर दिलं पाहिजे. हे त्यांची काय लायकी आहे सगळ्या गावाला माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. केवळ आणि केवळ 5 रुपयाचा आकडा लावायचा आणि दिवसभर चौका चौकातनं चहा फुकटचा दुसऱ्याचा प्यायचा. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, असं कुठलं कर्तव्य मी जर सोसायटीच्या बाबतीत किंवा माझ्या बाबतीत जर केलं असेल, सोसायटीचा 1 रुपया जर मी खर्च केला असेल, त्या क्षणात मी राजीनामा देईन आणि आयुष्यभर कधी राजकारणात कधी येणार नाही हे मी जबाबदारीने बोलेन.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डरप्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सर्वसेवा सोसायटी भाळवणी संस्थेत कुठल्याही पद्धतीचा फ्रॉड वगैरे काय झालेला नाही. काय तर राजकारणातून आरोप करते. ही ज्येष्ठ मंडळी आहे सगळी, ही गावात सांगते की आम्ही चांगल्या मार्गाने गाव घ्यायला चाललोय आणि काय चाललंय तुमचं? ही पद्धत त्यांची बरोबर येणार नाही. तुम्ही कुठं बी आज बसा, चौकात बसायची, मापं काढायची, इथून चौकशी या ना, 2 मिनिटात सोसायटी आहे तुमची, चौकात बसत आहे तुम्ही. कुठल्याही पद्धतीचा यात फ्रॉड वगैरे काय झालेला नाही, सगळं व्यवस्थित चालू आहे. सगळं एकही सभासदाला कुठल्या धक्कासुद्धा लागणार नाही. आणि काय शेवटी राजकारण राजकारणी पद्धतीने होऊन जाते. तुम्ही एका माणसावर आरोप करता, कुठली पद्धत काढली तुम्ही आरोप करायची? शेवटी काय नसतंय, ज्या गावच्या बाबळ्या येते ना त्याच गावच्या बोरी येत्या.
नमस्कार, मी भाळवणी गावचा रहिवासी असून या संस्थेचा एक सुज्ञ आणि सुशिक्षित ग्रॅज्युएट असा सभासद आहे. गेली 5 ते 7 वर्षे झाले या संचालक मंडळाच्याकडून अतिशय चांगल्या प्रकारे काम होत आहे. यापूर्वीचे संचालक मंडळ होतं, म्हणजे ज्यावेळेला हे संचालक मंडळ याच्या अगोदर तर एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर रेशन विभागाचं जर उदाहरण दिलं तर फक्त 3 ते 4 दिवस ती रेशन विभाग चालू होता, इतर वेळेला ती संपलं म्हणून सांगायचे. आणि हे प्रत्येकजण हे विद्यमान त्यावेळचे जे असतील संचालक हे धान्याची पोती, राखेलचं डबं हे स्वतःच्या घरी नेऊन पोच करत होते. पण हे संचालक मंडळ आल्यापासून ही 27 दिवस या ठिकाणी हे रेशन दुकान चालू राहतं. त्यामुळे यांचं काम जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं आहे. हे व्यक्तिदोष किंवा कोणाला तर बदनाम करायचं, कुठंतरी ह्या संस्थेला गालबोट लावायचं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एखादा माणूस गावातला चांगला जर काम करत असेल तर त्याला कुठंतरी पाठीमाग कसं हे त्यांचं हे सर्व आहे. काल तुम्ही आता त्या पत्रकार परिषदेत बघितलं असेल की गावातली सगळी मंडळी, ज्याला नेते म्हणतो ती सगळी मंडळी होती की प्रत्येकजण वेगवेगळं सांगतो, पण त्यातला एक सुद्धा असा माणूस नाही की तो स्वच्छ कारभाराचा आहे, स्वच्छ धुतलेला तांदळासारखा आहे, असा एक सुद्धा माणूस नव्हता. प्रत्येक जण गालबोट लागलेला आहे. आता यामध्येच विद्यमान संचालक आहेत महेश घोरपडे, त्यांनी हे बोलायला नको होतं, त्यांचं कर्तव्य होतं. एक मला खंत आहे त्यांची की ज्या वेळेला संस्थेची जनरल सभा होते, सचिवांनी पुकारलं की संचालक मंडळाने वर येऊन बसावं, ते वरती गेले नाहीत, खाली बसलेत. म्हणजे याचा अर्थ तुमची मानसिकता काय, सहकार्याची मानसिकता नाही असं मला म्हणायचं आहे. आणि त्यांनीच आता काय म्हणते ते की यांच्यावर FIR दाखल केला पाहिजे. तुम्ही आज विद्यमान संचालक आहे ना, बोलायला पाहिजे होतं, तुम्ही येऊन इथं विचारायला पाहिजे होतं, काय सचिव आहे ती, संचालक आहे ती, मिटिंगमध्ये तुम्ही काढायला पाहिजे विषय. तुम्ही सव्वा नेऊन या ठिकाणी संस्थेची नाहकपणे आबरू काढताय किंवा हे बरोबर नाही पद्धत. तुम्ही पोस्ट चांगल्या पोस्टवर काम केलेलं आहे, तुम्ही त्या ठिकाणी सरपंच म्हणून काम केलेलं आहे, तर अशा पद्धतीची ही जी काम करण्याची ही पद्धत काही बरोबर नाही. दुसरी गोष्ट मला असा उल्लेख करायचा आहे की एक शून्य माणूस गावातला आहे की तो म्हणतो की हार्वेस्ट मशीन आम्ही घेतली, गावाने घेतली आणि सभासदासाठी घेतली आणि हिने परत बाहेरगावी नेली. बाहेरगावी नेली ती चेअरमननी सांगितलेलं आहे का नेली, अडचण आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की बाहेरगाव हिने घेण्यानंतर 5-5 हजार 6-6 हजार रुपये घेतले आणि ह्याचा हिशोब एक रुपया सुद्धा गेला नाही, बाहेरच्या बाहेर हिने पैसे खाते. तर त्याच्यासाठी तिने लिस्ट दाखवलेलं आहे. मी वैयक्तिक माझा 3 एकर ऊस तोडला होता सुरुवातीला, 4,500 रुपयाची त्या ठिकाणी माझं नाव असेल त्या ठिकाणी मी 4,500 रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने ही पैसे जमा होत आहेत, एकही रुपये भ्रष्टाचार इथं केला जात नाही आणि होत नाही. ज्या दिवशी होईल त्या दिवशी या ठिकाणी यांना राहण्याचा अधिकार नाही असं मी म्हणेन. तर त्यांनी जरा अभ्यासपूर्वक बोलावं, एखाद्या अडाण्या माणसाने बोललं असतं तर चाललं असतं, पण या ठिकाणी त्यांनी विचार करताना काय करून विचार करून बोलायला पाहिजे होतं की आम्ही या ठिकाणी ते काय म्हणते ते की आता आपण सांगितलं की या ठिकाणी संस्था चांगली आहे, जिल्ह्यात प्रथम आहे, अमका आहे तमका, ते म्हणले मागच्या संचालकात म्हणत होती, या वेळच्यात नाही. म्हणजे तुम्ही काय दिवा लावला, इथं दिवसभर झोपत होता, इथंच तुम्ही त्या गादीवर पिचकाऱ्या मारत होता आणि तुम्ही आम्हाला आता तत्वज्ञान शिकवायची गरज नाही आणि तुम्ही तुमच्या पातळीने राहावं. राजकारणाच्या वेळी राजकारण होईल, पण समाज हित बघत असताना तुम्ही चांगल्या पद्धतीचा विचार करावा. कुणी एकमेकावर आरोप करणं काय बरोबर नाही आणि हे सगळं यांचं एकही यांचा आरोप खरा नाही, सगळे धंदात खोटे आहेत. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की त्यांनी उलट मी यांना म्हणेन की तुम्ही उद्याच्या उद्या त्यांच्यावर FIR दाखल करा, नाहीतर पुरावा सिद्ध करा, नाहीतर हे संचालक मंडळ कोणत्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहे. एक जर रुपयाचा फॉल्ट झाला तर सगळं संचालक मंडळ बरखास्त आम्ही करू किंवा राजीनामा देऊ. पण ही तुम्ही हे आरोप पूर्णपणे चुकीचे आहेत.
मी दिग्विजय प्रकाश घोरपडे, गेली 4 वर्ष झालं हार्वेस्ट मशीनचा मॅनेजर म्हणून सोसायटीत या काम करतो. ह्यावर्षी ऑक्टोबर महिन्यापासून आपण मशीन हार्वेस्ट चालू केली. नोव्हेंबरमध्ये ऊस तोडला, डिसेंबरमध्ये पहिला पाऊस आला, त्यावेळेला आपली मशीन 15 दिवस बंद पडली. 15 दिवस बंद पडल्यानंतर तदनंतर एक आठवड्यानं परत चालू झाली, परत एक आठवड्यानंतर पाऊस झाला. तर पूर्ण वर्षात मशीन चालते 4 महिने. 4 महिन्यात जर एक महिना सीझन आपण बसून काढायचा म्हणला तर आपल्याला ती परवडणार नाही, आपला हप्ता जात नाही संस्थेचा. त्यासाठी संचालक मंडळाने निर्णय घेतला की इथनं मशीन आपण हलवूया. मग ज्या ठिकाणी पाऊस पडला नव्हता असं आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातलं एक किनेगाव समजलं, त्या गावात आपण मशीन चालवली. तर सुरुवातीला भाळवणीत मशीन चालवत असताना साधारण 1000 रुपयेप्रमाणे आपण पावती इथं घेतली. तिथं चालू करत असताना 2500 रुपये पावती घेतली. विरोधकांनी केलेला आरोप आहे की एकरी 4000 रुपये पावती घेतलं, कमिशन घेतलं, काय घेतलं, तर तसा त्यांनी ते पुरावा आणून इथं सिद्ध करून दाखवावा. नसेल तर कमिशन खायला काही ग्रामपंचायतचं कार्यालय नाही. संडासचं काम आलं तुमचं त्यात कमिशन खाल्लं, घरकुल आलं तुम्ही त्यात कमिशन खाल्लं, हिर आणलं तुम्ही त्यात कमिशन खाल्लं. तर हा पूर्णपणे पारदर्शक कारभार आहे. ही नावं गावची पण आहेत, या मागल्या वर्षी पण गावची नावं आहेत. तुम्ही गावात चौकशी करायचं, जेणे कोणी सांगेल की ह्यात यानं कमिशन खाल्लं, तिथनं पुढे मी नोकरीचा राजीनामा देऊन घरी जातो. तरी चालू वर्षी काय सीझन झाला आहे आज अखेर त्याचं पूर्ण पावतीचा लेखाजोखा इथं मी मांडलेला आहे. त्याचा पूर्ण हिशेब 1,77,420 रुपये हा संस्थेत जमा आहे. याची चौकशी कोणीही करू शकता, बघू शकता. चालू करत असताना जे आपण टनेज तोडलं ते पहिलं रेठरे कारखान्याला पहिल्यांदा तोडलं, तिथं एक 2000 टनेज झालं. तदनंतर आपण मशीन बाहेर काढली, तिथलं टनेज असं 4000 टन झालं. असं आज अखेर टनेज 6000 टन झालेलं. त्याचा डिझेलचा हिशेब असेल, त्याचा काही तोडणीचा हिशेब असेल, कारखाना तोडणीचा हिशेब असेल, ते रितसर रक्कम पूर्ण संस्थेच्या खाते जमा होती. आणि पूर्ण डिझेलचा खर्च असेल किंवा तोडणीचा खर्च असेल तर रितसर टेस्टमेंट मिळतं आणि रितसर त्याचं आपण ऑडिट करून घेऊन ते आपल्याला ताळेबंदाला येतं. त्याचीही कुणाला चौकशी करायची असेल तर तेही करू शकता. तसेच आपण तदनंतर 2 दिवस झालं मशीन भाळवणीत चालू केलेले आहे, तिथे येऊन बघू शकता मशीन योग्य प्रकारे चालू आहे. जर कोण बंद आहे बिंद आहे असं म्हणत असेल तर त्यांनी तसं पण येऊन चौकशी करावी किंवा त्या त्या कारखान्याला ज्या ज्या मी सांगतोय दालमिया किंवा रेठऱ्याला कुठल्या दिवशी बंद होती तिथेही चौकशी करावी जाऊन.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.